भाजपा जिल्हा उपाध्यक्ष Dashrath Bhagat यांच्या वतीने महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 65 अंतर्गत वाशीगाव येथे प्रेमनाथ पाटील चौकात शुक्रवारी दिनांक 17 मे रोजी चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. चौक सभेनंतर Dashrath Bhagat, Nishant Bhagat, संदीप भगत आणि युवक कार्यकर्ते यांनी वाशी गावात प्रचार फेरी काढण्यात येऊन मतदारांना प्रत्यक्ष भेटून महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या धनुष्यबाण या EVM मशीनवरील क्रमांक 1च्या निशाणीस मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. ठाणे लोकसभा महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांस नागरिक मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून विजयी करावे व देशात पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी विराजमान करण्याचे आवाहन करण्यात आले.
न बघता आपल्याला नरेंद्र मोदीकडेच बघून आपल्याला मतदान करायचं आहे. आणि म्हणून मित्र हो, आपल्याला माहिती आहे की ही लढाई जी आहे, ही लढाई जसं मी काल म्हणालो की इच्छा आणि इच्छाशक्ती याच्या जोरावर ही इलेक्शन चालू आहे. इच्छा म्हणजेच मी काल जसं उल्लेख केला की या ठिकाणी कुठल्या तरी 30 लोकांना एकत्र येऊन ही निवडणूक जिंकायची आहे किंवा नरेंद्र मोदींना हरवायचं आहे म्हणून एकत्र आलेल्या लोकांना संदीप भगत साहेब, खाडे साहेब, सर्वांची नावं घेता येणार नाही, परंतु सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. सर्वांनी घोषणा द्यायची आहे. अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार, भारत माता की, इंडिया माता की. अरे इंडिया माता की जय, भारत माता की जय होऊ शकतो, परंतु इंडिया माता की जय बोलू शकतो आपण? इंडिया माता की जय होऊ शकत नाही. हिंदू शास्त्रामध्ये तरी आपण हिंदुस्थानी आहोत, आपण भारतीय.
यामध्ये भावना एकच आहे की देशाला अंतर्गत अधिक सुरक्षा, देशाला जे काय जागतिक मार्गातून अंतर्गत आणि बाह्य दोन्ही सुरक्षा प्राप्त होण्यासाठी, ते अधिक मजबूत होण्यासाठी, देश अधिक प्रगतीवर जाण्यासाठी, देशाची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होण्यासाठी, या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर जो झाला तो अधिक मजबूत होण्यासाठी, अधिक जास्त होण्यासाठी आणि देश विकसित होण्यासाठी फिर एक बार मोदी सरकार.
नरेश म्हस्केंना निवडून देण्यासाठी काय नागरिकांना आवाहन कराल?
आणि मग या ठिकाणी आज या ठिकाणी नरेश म्हस्के साहेब हे जरी उमेदवार असले तरी मुख्य उमेदवार हे मोदी साहेबच आहेत. आणि नरेश म्हस्के साहेब यांची निशाणी या ठिकाणी धनुष्यबाण आहे, पण ते धनुष्यबाण म्हणजेच मोदी सरकार, धनुष्यबाण म्हणजेच प्रगती आहे, धनुष्यबाण म्हणजेच जो मतदान आहे हे देशाच्या प्रगतीला आहे, धनुष्यबाण म्हणजे या देशामध्ये अर्थव्यवस्था अधिक मजबूत होण्यासाठी त्या धनुष्यबाणाला मतदान आहे. आम्ही या ठिकाणी नागरिकांना आव्हान करतो की ह्या देशामध्ये आज आणि जगाचं नेतृत्व करण्यासाठी मोदी साहेबांची गरज आहे. या देशाला अधिक मजबूत करण्यासाठी, या देशामध्ये अनेक सुखसुविधा येण्यासाठी आणि विशेष म्हणजे देश बदलण्यासोबत जग बदलणं, चांगल्या दृष्टिकोनातून जग बदलणं, प्रगतीच्या दृष्टिकोनातून जग बदलवणं, वसुधैव कुटुंबम हा नारा देश जगामध्ये नेण्यासाठी, अख्खा जग एकत्र येण्यासाठी याचं नेतृत्व फक्त मोदी साहेब आणि मोदी साहेबच करू शकतात. आणि भारत देशाला जगामध्ये हा जो मान सन्मान जो प्राप्त झालेला आहे तो मोदी साहेबांच्याच माध्यमातून. आता जो मान प्राप्त झालेला आहे आपल्या देशाला तो मोदी साहेबांच्या माध्यमातून, पण जगाचं नेतृत्व करणं हे भारताला नेतृत्व देणं आहे आणि भारताला नेतृत्व देणं आहे ते मोदी साहेबांना तिसरी वेळा प्रधानमंत्री करणं आहे, असं आम्ही ना.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बनवंसीसह प्रिया भुजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.